मित्रांनो, आज आपण नवीन प्रयोग शिकणार आहे. या अगोदर आपण दोन प्रयोग शिकले आणि आज आपण तिसरा प्रयोग शिकणार आहे. प्रयोगाचं नाव आहे अदृश्य जादूची भाषा. म्हणजे अदृश्य भाषा हे नाव आहे आणि मधात तुम्हाला काय शब्द दिसतो? जादूची. अदृश्य म्हणजे काय?
गायब.
गायब नाही, त्याला काय म्हणता येईल? जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. आता एखादी वस्तू आहे पण ती आपल्याला दिसत नाही, त्याला आपण म्हणू अदृश्य. आणि याच्या उलट दृश्य म्हणजे दिसणारी, पण अदृश्य म्हणजे काय? डोळ्यांना न दिसणारी अशी भाषा शिकणारे आपण. आता ती भाषा पहा आपल्याला प्रयोगातून शिकायची आहे आणि या प्रयोगासाठी पहा आपल्याला कोणतं साहित्य लागणार आहे इथे आणलेलं आहे. पहा, हे काय आहे?
लिंबू.
लिंबू आहे, आहे ना. त्यानंतर ही काय आहे?
माचीस.
माचीसला मराठीत काय म्हणतात रे?
आगपेटी.
आगपेटी. नंतर हा काय आहे?
चाकू.
चाकू. त्यानंतर हे काय आहे?
कोरा कागद.
कोरा कागद आहे. आणि याच्यावरच आपल्याला ती अदृश्य भाषा शिकायची आहे. हा, हे सर्व साहित्य आपल्याला या प्रयोगासाठी लागणार आहे. आणि ही एक काय आहे?
मेणबत्ती.
मेणबत्ती. ही मेणबत्ती सुद्धा आपल्याला या प्रयोगासाठी लागणार आहे. आता पहा, आणि एक ताट घेतलं मी, या ताटामध्ये आता पहा ही मेणबत्ती मी पेटवून घेते. लिंबूला काय करायचं? चाकूने व्यवस्थित कापायचं, आपल्या हाताला इजा होणार नाही अशा प्रकारे चाकूला कापायचं असं. हा, दोन भाग होतील. त्यानंतर याच्यामधल्या पहा अशा बिया आपण चाकून काढून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला लिंबाचा रस पाहिजे या प्रयोगासाठी. हा, आपल्याला जादूची भाषा शिकायची आहे ना, त्यासाठी आपल्याला हा लिंबाचा रस पाहिजे. आता बघा, मी आता इथे लिंबाचा रस काढून घेतला. हा, त्यानंतर आता जे हे कोरा कागद आहे त्या कागदावर लिहिण्यासाठी मी याच्यामधली एक माचीसची काडी घेते. हा, आणि त्याचा जो हा हा असतो की नाही गुल, त्याला काय म्हणतात? हा लाल रंगाचा दिसतो, हा काय गुल. तो गुल काय करायचा आपण? काढून टाकायचा. बघा, या दोन्ही काड्यांचा मी काय केला, हा गुल काढून टाकला है ना. आणि आता ही काडी हा लिंबाचा जो रस काढलेला आहे आपण त्याच्यामध्ये अशी बुडवायची. आणि सांगा आता मी कोणाचं नाव लिहून मला तुम्हाला ती जादूची भाषा दाखवायची. बघा, आता आपण काय करणार आहे, तन्वीचं नाव लिहिणार आहे. हा, ही अशी काडी घ्यायची आणि ह्या लिंबाच्या रसामध्ये ही अशी बुडवून घ्यायची आणि त्यांनी आपल्याला या कागदावर लिहायचंय. हा, काय करायचं, याला असं फॅनच्या खाली धरायचं. आपल्या घरात फॅन सुरू असतो, त्या फॅनच्या खाली असं धरायचं. आता आपण इथं काय करू, मी फूक मारते आणि याला असं पूर्ण सुकवून घ्यायचं. काय करायचं, सुकलं पाहिजे ते, ओला असताना नाही का तो प्रयोग होणार, सुकवायचं. हा बघा, आता फूक मारायची अशी. आता बघा, या कागदावर तुम्हाला नाव दिसतं का? नाही दिसत. आता आपण याची जादू पाहणार आहे. लिंबाच्या रसाने लिहिलं होतं, तो पूर्ण थोडासा आपण काय केला, हवे सुकवून घेतला. आता आपण काय करू, याला उष्णता देऊन पाहू. हा, आता याला आपण आहे ना या मेणबत्तीवर अशी उष्णता द्यायची की कागद जळाला नाही पाहिजे, पण त्याच्यावरची भाषा आपल्याला दिसली पाहिजे, एवढंच फक्त उष्णता पाहिजे त्याला. जर आपण जास्त मेणबत्तीच्या जवळ नेलं तर काय होईल, कागद जळून जाईल. बघा, अशी उष्णता दिली थोडीशी की बा जेवढी दिली का नाही तेवढंच अक्षर दिसते. बघा, आता आपण या न ला उष्णता दिली तर इथे न चा तेवढा जिथे उष्णता व्यवस्थित लागली तो भाग दिसते, आणि जिथे उष्णता लागली नाही ते ती भाषा आपल्याला दिसतच नाही. तर आपल्याला एवढीच उष्णता आपल्याला याला द्यावं लागेल ना. बघा, अशा प्रकारे आपण याच्यावर काय केलंय, मेणबत्तीवर या कागदाला कागद जळाला नाही पाहिजे एवढीच उष्णता दिली. जास्त जर उष्णता दिली तर काय होईल, काय होईल सांगा, कागद जळून जाईल आणि आपल्याला ते नाव जे आपण तयार केलेलं आहे ते दिसणार नाही. आता मी बघा किती सावधगिरीने याला उष्णता देत आहे. हा बघा, आता आता वाचा, अदृश्य भाषेया वाचा.
तन्वी.
त न वी. आपण लिहिलं होतं तुमच्या समोर, कशाने लिहिलं होतं मी? लिंबाने लिहिलं होतं, लिंबाच्या रसाने, है ना. आणि आता ते मेणबत्तीवर आपण हे केलं तर त्यामुळं काय झालं, लिंबातलं जे सायट्रिक ॲसिड आहे त्याला उष्णता लागल्यामुळे आपल्याला हे सर्व काही दिसत आहे. तर असं तुझं नाव आणि दाखव सर्वांना, असं धर ना बरोबर, तू पण दिसली पाहिजे. असं मागे सर थोडीशी, ते रुमाल असं राहू दे हिच्या जवळ असं धर. हा बघा, कोणाचं नाव पाहिलं आपण जादूच्या भाषेत? तन्वीचं.
अरे आपण काय केलं, या कागदावर लिंबाच्या रसाने लिहिलेल्या याला उष्णता दिली, त्यामुळे आपल्याला हा प्रयोग समजला, ही भाषा समजली. तर याच्यावरून काय निष्कर्ष निघते की लिंबामध्ये जे सायट्रिक ॲसिड असते त्या ॲसिडला जर उष्णता दिली तर आपल्याला अशा प्रकारच्या स्पष्ट ती भाषा आपल्याला ती कागदावर दिसते. यालाच कोणती भाषा म्हणतात? अदृश्य भाषा, जादूची भाषा, की जे नाव आपल्याला सुरुवातीला दिसत नव्हतं पण त्याला उष्णता दिल्यानंतर दिसतं. आता हे करुणाचं नाव आहे, त्याला मी उष्णता दिली थोडी थोडी, तर पहा याच्यात दिसत आहे. आपण हे पण असं करून आपापल्या नावाचं करू शकतो. पण हा प्रयोग आपल्या घरी आपल्या आई, आजोबा, आई म्हणजे बहीण, मोठे कोणी व्यक्ती असेल त्यांच्या निगराणीत करायचा. तुम्ही स्वतः अशी मेणबत्ती पटवून पेटवून असं करून पाहायचा नाही, कारण की एक एखाद्या वेळेस काय होईल की कागद एकदम असा जवळ लागला की लगेच जवळ लागला की काय होते, कागद असा पेट घेतो घेतो ना. त्यामुळे हा प्रयोग तुम्ही स्वतः एकटे असताना करायचा नाही.
नाही.
जर आई असेल, बाबा असेल, काका असेल, काकू असेल, मोठी बहीण असेल तर त्यांना आपल्याजवळ बसवायचं आणि नंतर मग आपण हा प्रयोग करून पाहायचा.
आणि त्याला माहीत नसलं की सांगायचं.
हा, त्यांना जर समजलं नाही तर आपण सांगायचं की आम्हाला असा असा प्रयोग शिकवला आणि मला आम्हाला ते करायचं आहे, करून पाहायचं आहे आणि तुम्हालाही दाखवायचं आहे की ज्या अदृश्य भाषा कशी असते ते, असं आपण त्यांना सांगायचं आणि त्यांच्या निगराणीत हा प्रयोग करायचा. समजलं ना? आता आपण काय करू, पूनम टीचरचं नाव पाहू. हा, आता मी याच्यावर काय केलं, पूनम टीचरचं नाव लिहिलं. आता याला उष्णता देऊ, पूनम टीचरच देतात आणि बघू आपण त्यांचं नाव. हम्म. या प्रयोगातून आपल्याला अदृश्य भाषा कशी वाचायची हे समजलं.